कशी ही कणगी? 100 रुपये वाटो. काय ना, असं नाही जरा मित्र आणि होते ते बाजार.
गावठी. हे आपण गावठी कोकमापासून बनवलेला मुख्य. यात तुमका चपाती, भाकरी, लहान मुलांका हातीपायाक किंवा तुम्ही खाऊ शकता. पोटात शांतता येते पोटात खाल्ल्यानंतर.
1 लिटर आहे. भारी आगळ. नमस्कार, रान माणूस सोबत कोकणातल्या ह्या जीवनशाळेत तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे काही पाहुणे आले आहेत आणि त्यांना कोकणातलं ऑथेंटिक फूड खायचं आहे. कोकणातलं फूड म्हणजे फक्त मासे नाहीत, तर प्रत्येक सीझन, प्रत्येक ऋतूनुसार जसं आपल्या आजूबाजूचा निसर्ग बदलतो, जसजशी शेती बदलत असते, तसतसं आपलं फूड कल्चर त्या वातावरणाप्रमाणे बदलत असतं. रिजनल, सीझनल आणि इकॉलॉजिकल फूड आपण खायला हवं, जे आपल्या आणि पर्यावरणाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. इथे कोकणात येऊन तुम्ही फक्त मेनू ऑर्डर करायचे नसतात, तर ते मेनू, त्या रेसिपी जगायच्या असतात आणि हाच अनुभव आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही इथे व्हॉलेंटियर म्हणून जरी आलात तरी तुम्हाला इथे शेतात काम करण्याचा अनुभव मिळतो आणि आमच्यासोबत इथे आमच्या ह्या रानपात कुक करण्याचा सुद्धा अनुभव आम्ही देतो. तर आपल्या ह्या जीवनशाळेत आज आपण या सीझनमधली एक रेसिपी बनवणार आहोत. आज संध्याकाळी जवळच न्हावेली नावाचं गाव आहे आणि त्या ठिकाणी तिथल्या युवकांनी पारंपरिक पाककलांची एक स्पर्धा ठेवलेली आहे, तर ती जाऊन बघणार आहोत. तर आजच्या दिवसभरात आपण एक्सप्लोअर करूया कोकणातलं फूड कल्चर, आहार, आरोग्य आणि खाद्य संस्कृती. आणि जेव घे.
येते. ती मागची पिवळी येते फक्त.
पण पर्यटनाच्या माध्यमातून का असेना, आपण आपल्याकडे येणारे जे पर्यटक आहेत त्यांना या गोष्टी अनुभवायला देतो, शिकायला देतो. प्रोसेसचा भाग होणं हेच पर्यटन आहे, अजून वेगळं काय? बरोबर ना सोनाली?
हो.
काय करतेस तू आता?
आता मी सध्या सावरबोंडी केळीची कापं बनवते.
ओके, ही वेगळी केळीचा प्रकार आहे, सावरबोंडी नावाची. कुळथाची पिठीचं प्रिपरेशन करतोय आपण. कुळीथची पिठी, मसाला, जाडं मीठ, लसूण आणि त्यानंतर आपण खूप कमी तेलामध्ये ही पिठी करतो. आत्ता यावेळेस आपण तेलाऐवजी कोकमचं बटर म्हणजे भिरंड्याल म्हणजे कोकमाचं तेल वापरणार आहोत. कोकमाचं तेल जे आहे हे या सीझनमध्ये म्हणजे आत्ता हिवाळ्याच्या सीझनमध्ये जर आपण वापरलं तर ते बऱ्यापैकी आपल्या शरीरासाठी अँटीऑक्सिडंट्स किंवा ज्याला आपण पचनसंस्थेसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. हा जो कुळीत आहे, हे जे पीठ तुम्ही बघताय, हे इथल्याच आम्ही जीवनशाळेच्या इथे गेल्या वर्षी जे कुळीताची शेती केली होती त्याचं हे पीठ आहे. आणि हा जो कुळीत आहे एक कडधान्य आहे, कमी पाण्यावर होतं, जनरली कोकणात सगळ्या पट्ट्यामध्ये ज्या ठिकाणी आधी भात शेती होते, त्या भात शेतीच्या नंतर जमिनीमध्ये जे थोडंफार जे पाणी शिल्लक असतं पावसाळ्यानंतर आणि जे दव पडतो त्या दवावरतीच कुळीत पिकतो.
काका आले तुमचे.
खूप ओला आहे पण तो ना.
इथे काका आले.
ते 12 लोक राहतील अशी मोठी स्पेस आहे आणि तो ग्रुपनेच फिरवतो लोकांना, म्हणजे जंगल पण फिरवतो आणि तो ॲक्च्युअली तो आपण म्हणतो तसा गावात.
बरं. ओके. बरं. मग त्याच्यामध्ये काही फरक पडतो का?
15 दिवस किती जणांसाठी?
4 ते 5 जण.
4 ते 5, ते मी त्याला विचारतो.
बरं.
ओके, 15 दिवस जर राहायला येणार असेल तर फक्त सीझनमध्ये त्याला मला वाटतं पॉसिबल होणार नाही, कारण कसं असतं 15 दिवस एकच बुकिंग त्याने ऑलरेडी, पण मग त्याला 15 दिवस राहायचं असेल ना त्यांना
त्यांनी समजा आता एक मिनिट सांगतो ना, एक मिनिट सांगतो सर. मी काय म्हणतो,
एकदा लावणार तो गावठी कांदा असतो इकडे.
बरं, तेवढी साईज असते.
अरे वा, झाले काय ते?
हो, होत आले.
येऊ
थांब थांब, एक मिनिट, मी तुला देते.
भारी झालं का?
कुरकुरीत.
कसं बनवलं असेल?
ही आपली केळ्याची कापं आहे. याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला टाकून कापं थोडा वेळ ठेवायची, म्हणजे ते त्याच्यात मॅरिनेट होतं. आणि मग त्याच्यानंतर तव्यावरती आपण जसं फिश फ्राय करतो तसं रव्यामध्ये पलटवून थोडं.
पण यावेळी आपण ह्याच्यात तेल वापरले ना कोकमचं.
हा, यात आपण यावेळी कोकम बटर वापरले.
त्यामुळे ना एक वेगळीच क्रंची टेस्ट आहे त्याला, म्हणजे कोकम बटरचा स्वाद आहे त्याच्यामध्ये. नारळ पहिल्यांदा खावलंस काय काही?
<laughs> नाही, नारळ तर खात आलोय, असं कसं नाही.
हा नाही नाही, खावलंस म्हणजे असं ह्याच्यावरती.
खावला पहिल्यांदा मी खूप वर्षांनी खावला पण.
हा,
हो.
ही ही प्रोसिजर तुला अनुभवायला कसं वाटते? म्हणजे
मस्त मस्त मेडिटेशन सारखं वाटतं.
आपण नेहमी जेवतो कोकणातलं जेवण, पण ती बनवण्याची प्रोसेस किंवा त्याचा भाग होणं.
हां. बरोबर, म्हणजे त्यामागची मेहनतच असं नाही, त्यामागचे विचार आणि ते हळूहळू सगळं जे घडतंय, पटकन काही हातात येत नाहीये, तर छान वाटतं अनुभवायला.
Yes yes slow cooking is a kind of a meditation.
Meditation, प्रश्नच नाही.
Yes yes yes. आता तू काय काय केलंस?
नारळ खवला आणि ह्यात आता हे काय करतोय मी?
ह्याला घाटणा म्हणतात.
<laughs> घाटणं.
सो घाटण्यात तू आत्ता त्या नारळाचं हे करतोय, त्याला ग्राइंड करतोयस आणि त्यानंतर त्याचे आपण मस्तपैकी रस काढणार आहोत त्याचा.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सो जे तू म्हणाला सोल कढीचा जो सोल आहे कोकणाचा, सो बेसिकली कुठलंही कोकणातलं जेवण जर तू घेतलंस, मालवणी किंवा गोव्याचं किंवा कुठचं, तर त्याला मेन जी ग्रेव्ही आहे ती आहे खोबऱ्याची.
हं, हं. खोबऱ्याची.
सो खोबऱ्याशिवाय काही होत नाही. मग इवन फिश करीमध्ये पण खोबऱ्याचाच रस आहे आणि सोलकढीमध्ये पण तेच आहे, फक्त त्याला सोल हा शब्द आलाय तो सोलांवर, म्हणजे कोकमाच्या सोलांवर.
बरोबर, कोकमाच्या सारखं.
कोकमचं बटर, ज्याला आम्ही भिरंड्याल म्हणतो, मुठियाल, ते टाकून आपण आता पिठी बनवतोय. सो पूर्वी हेच अशीच तेलं वापरली जायची जी आपल्याकडे रिजनल आहेत, आपल्याकडची आहेत आणि सीझननुसार आपल्याकडची तेलं बदलायची. कोकोनट ऑइल वापरायचे, काही जण भुईमुगाच्या शेंगांचं तेल वापरायचे. तसंच हे आपलं कोकमाच्या बियांचं तेल असतं आणि त्याचा एक वेगळा फ्लेवर आहे. तर यात आपण पिठी बनवणार आहोत. तर आत्ता आपल्याकडे कांदा आहे जो ते आधी आपण भाजून घेणार आहोत. हे बटर थोडंसं हे मेल्ट झाल्याच्या नंतर.
ओके, तर आपण ही आता सोलकढी बनवतो आहे, जी गावठी नारळापासून बनवलेली आहे. गावठी नारळ मीन्स जे आपण बाजारमध्ये जी सोलकढी हॉटेलमध्ये जी पितो आपण, ती तिथला नारळ हा कुठून आलेला असतो त्यावर डिपेंड आहे. पण इथे आम्ही आता वापरला आहे हा प्रॉपर इथला कोस्टल एरियामधला गावठी नारळ आहे आणि त्याचा घाटण्यात किस घालून आपण त्याचा रस काढलेला आहे, तो छानपैकी गाळून घेतलेला आहे आणि हे कोकम त्यात टाकलेलं आहे. आणि कोकमसुद्धा हे नॉर्मली नाही आहे, हे 4 वेळा प्रोसेस केलेलं आहे, त्यामुळे त्याचा एक छान असं ते बाइंड झालेलं आहे आणि त्याची टेस्टसुद्धा एकदम खूप छान आहे. आपण टाकतोय बघा. आणि हे सुद्धा जाडं मीठ म्हणतात त्याला, गावठी मीठ आहे हे, ते पण आपण टाकणार आहोत.
पिंक कलर
वा, खूप छान.
हं, हं, हं.
ह्याचा एक उभा घे, ह्याचा एक उभा घे, ह्याचा एक उभा घे.
सो फायनली मी बनवली आहे कुळथाची पिठी. इथे आज आम्ही कम्युनिटी कुकिंगमधून प्रत्येकानं ही रेसिपी जी आत्ता आपण बनवतो आहे, ज्याला आपण रेसिपी ऑफ लाईफ म्हणतो, म्हणजे प्रत्येक सीझनची एक रेसिपी असते, ती सीजनल, रिजनल आणि इकॉलॉजिकल रेसिपी आपण सेलिब्रेट करतो इथे. आणि तुम्ही बघता आत्ता या सोरकुलात आपण कुळथाची पिठी बनवली आहे छानपैकी. त्याच्यामध्ये आपण कोकम टाकलं आहे, कुळथाचं पीठ टाकलं आहे, कोकमचं बटर टाकून आपण बनवलेली हे कुळथाची पिठी आहे. आणि प्रत्येकाने इथे काही ना काय बनवलं आहे. So end of the day आपल्यासमोर रेसिपी ऑफ लाईफ आता येणार आहे. गावाकडचं ऑथेंटिक फूड तुम्हाला सिटीतल्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा खायला मिळेल, पण ते फूड रेसिपी जगायला मिळेल का? गावाकडे आपण फूड म्हणजे एक प्रकारे सेलिब्रेशन असतं आपल्या लाईफस्टाईलचं. आपण जे अन्न बनवतो आणि त्याच्या हार्वेस्टिंगनंतर आपण जे सण साजरे करतो तेव्हा आपण हे सेलिब्रेशन करत असतो त्या त्या सीझनमधल्या फूड कल्चरचं. मित्रांनो, कोकणात येऊन कोकण कसं एक्सप्लोअर करायला पाहिजे, तर मला वाटतं हे असं एक्सप्लोअर करायला पाहिजे की तुम्ही त्या सीझनमध्ये तिथे कशा पद्धतीचं फूड बनतं, त्यासाठी कशा पद्धतीची फार्मिंग चालते, त्यासाठी ती लोकं कशा पद्धतीनं एक लाईफ सायकल जगत असतात, ऋतुचक्राप्रमाणे चालणारे जीवनचक्र जगत असताना त्याचं अल्टिमेट प्रोडक्ट जे असतं ते म्हणजे ऑथेंटिक फूड. आणि ते आत्ता आपण एक ॲक्टिव्हिटी सुरू केली आहे आपल्या फार्मस्टेला, ज्याला नाव आपण दिले रेसिपीज ऑफ लाईफ. म्हणजे तुम्ही जगण्यासाठी, जगण्याची प्रोसेस म्हणून या रेसिपीज अनुभवायला हव्यात. आणि त्यासाठी हे सगळेजणं जे आमच्याकडे कोकण एक्सप्लोअर करायला आलेत त्यांनी हे असं फूड कल्चर एक्सप्लोअर केलं. हे असं जेवण आहे, हे तुम्हाला अगदी साधं म्हणजे आम्ही आज काय बनवलं आहे, उकडा भात बनवला आहे वालव तांदळाचा इथल्या लोकल. त्याबरोबरच आम्ही केळीची कापं, इथल्या गावठी केळीची कापं केली आहेत, सोलकढी बनवली आहे आणि हे सगळं आम्ही कोकम बटरमध्ये आणि कोकोनट ऑइलमध्ये बनवलेलं आहे. तर यातल्या सगळे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते लोकल, सीजनल, इकॉलॉजिकल आहेत. आणि ह्यातून आपल्याला काय मिळतं तर आपण हे फूड खाऊन एक प्रकारे आपली हेल्थ, फिजिकल हेल्थ चांगली राहते. हे फूड बनवताना प्रत्येकाने एक प्रोसेस अनुभवलेली आहे. जसं याने ते सोलकढी बनवताना तू घाटण्यावरती एक मेडिटेटिव्ह जर्नी होती, ती ते ढवळत होती, तो भात बनवला आहे किंवा पिठी बनवली आहे अक्षयने. तर या एंटायर प्रोसेसमध्ये एक मेडिटेटिव्ह मेंटल हेल्थची जर्नी झालेली आहे. आणि हे सगळं फूड बनतं कुठे, तर हे फार्म्समधून बनतं आहे. इथले जे शेतकरी आहेत ते आपल्याला हे सगळ्या गोष्टी देत असतात. तर आपल्या ह्या फूड कल्चर प्रमोट होण्यामुळे त्यांच्या शेतीला, त्यांच्या शेतमालाला, त्यांच्या जगण्याला थोडासा हातभार लागेल आणि त्यातून कोकणाची पण एन्व्हायरमेंटल हेल्थ चांगली राहील. म्हणजे एकीकडे आपली फिजिकल हेल्थ, आपली मेंटल हेल्थ आणि एन्व्हायरमेंटची हेल्थ सांभाळण्यासाठी आपण असं पर्यटन करायला हवं.
नाचणी आणि नारळाचो रस, नारळाचं दूध आणि वरती या काय?
हां. वरती थंडीचे दिवस आहे म्हणून शेंगदाण्याची पूड थोडीशी टाकली डेकोरेशनसाठी.
हां हां. ह्याच्यातले कितके गोष्टी तुमच्या स्वतःच्या शेतीतले असत?
ही माझ्याच शेतीतली आहे सगळी.
नाचणी, नाचणी तुमच्या शेतीत, शेंगदाणं तुमचं,
हो हो. शेंगदाणे सुद्धा आम्ही आता करू ना, आता न्हावेली गादी ह्याच्यापूर्वी शेंगदाणा सगळं होतं.
म्हणजे हां, म्हणजे कारण ते प्लास्टिक
हा.
या स्पर्धेचे जे परीक्षक आहेत, जे परीक्षण करतायत तेच प्रसादजी गावडे खाद्य संस्कृती, शेती आणि आरोग्य या विषयावर सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन करणार आहेत.
चांगला मस्त. हं, हं,
नाचणीचा पीठ, ताक, मिरची, लसूण, आला, मीठ, कोथिंबीर आणि जिरेपूड मिक्स फर्मेंटेशनसाठी ठेवलेला पहिला पीठ उकळून, मग नंतर संध्याकाळी त्याच्यात ताक घातलं आणि परत ढवळला आणि काळा मीठ घातलं.
हं. हां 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 हां
मग ह्याच्यात ओतून देऊ की तुम्ही कसं घेता?
हां. आता ह्याच्यातनं पिऊ का ह्याच्यातनं पिऊ?
आता तुमच्यावर आहे.
ह्या तुम्ही कसा काय काय केलं या?
हे केळ्याची ह्या पान त्याचं द्रोण बनव.
द्रोण बनवलेला.
ह्याच्यातनं पीक शक्य असं काय तर बघा.
हां, होय, तर त्याच्यातनंच पिऊ मजा येते ना. मी एवढी मेहनत केला ना म्हटलं.
पण ह्या थंडीत जास्त पेनत नाही.
इंटरेस्टिंग आहे. हां, अच्छा द्या मग एकदम. हां, असं छान. या फर्मेंट किती किती वेळ केला?
सकाळी 10 वाजता मी ठेवलेलं आहे आणि संध्याकाळी 6 वाजता त्याच्यात ताक.
हां हां. तुमचं नाव सांगा.
चणा डाळ. सेजल प्रवीण गावडे.
हां,
उडीद डाळ, चणा डाळ आणि तांदूळ आणि मेथी रात्रभर भिजत घातली आणि खापरोळी आणि
त्या रेसिपीचं नाव काय? खापरोळ आणि रस. हां.
रात्रभर भिजत घातली आणि सकाळी त्याचं मिक्सरला लावून पीठ काढलं आणि आंबवून दुपारी आंबोळ्या काढल्या, खापरोळ्या काढल्या.
हम्म, हम्म, हम्म. रस खापरोळ
ती आंबोळी ती गरम असली तर आणखी छान लागली असती.
ती त्याच्यात भिजवून खाऊ हवी.
हां, भिजवून खाऊ. चांगली भिजवून खाय
हम्म.
मग त्याची टेस्ट कळतं.
हा पीठ कधी काल ठेवलेला होता आणि आज काढला काय सकाळी ठेवलं?
नाही, सकाळीच ठेवला.
सकाळी ठेवलं, बरोबर. म्हणजे साधारण.
सकाळी ठेवला आणि संध्याकाळी काढलं.
हां, छान. मस्त. तू बनवलं
आंबोळी काढली, खापरोळी काढली.
खापरोळी? तू काढलं.
हे दुधी भोपळा किसला आणि तो जरा वाफवला आणि तांदळाच्या पिठात मळला.
हम्म, हम्म. हां.
त्याच्यात मीठ, हळद, जिरं वगैरे घालून आणि त्याचे वडे भाजले.
हम्म, हम्म.
हे वाटाण्याची उसळ काळ्या, ती वाटाण्याची उसळ केली.
हां.
हे घरगुती लोणचं आहे आमचं, मी घरात घातलं स्वतः.
कसलं लोणचं आता?
ह्याचं आवळ्याचं.
आवळ्याचा.
आणि हे सोलकढी.
हां, तवशाचा धोंडास.
धोंडस.
फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये मिळणार आहे.
रवो भाजून घेतलं पहिल्यांदा, नंतर तवसा किसला, गूळ किसला, तवसा आणि गूळ एकत्र शिजवला.
या ठिकाणी पेंडॉलच्या सुरुवातीलाच जिथे
नंतर ते वेलची, शेंगदाणे, जिरा, हळद पूड एकत्र शिजवलं.
नोंद केली जाते आहे त्या ठिकाणी लकी ड्रॉची कुपन आहेत.
नंतर नंतर हे घातला, रवा घातला आणि मंद आचेवर शिजवला आणि वर हळदीची पानं घातली.
आपण 20 रुपये देऊन ती खरेदी करायची आहे.
हां,
ही घरगुती हळदीची पानं आणि तवसा घरगुती.
घरगुती तवसा, घरगुती हळदीचे पानं, तुमची तांदूळ, तांदूळ सुद्धा घरगुतीच.
होय, तांदूळ घरगुती, घरगुती.
ही सया माशाची चटणी, नाचण्याची भाकर.
साय मासे खंयसून हाडलात?
नदीतून.
तुम्ही धरून हाडलात?
हो.
वा, इंटरेस्टिंग.
आणि स्वतः भाजलेले आम्ही आहोत, कढी स्वतः केलेली आहे.
काय घातलात भितर?
त्याच्यात माशाची चटणी, कढी तिखट साधी माशाची, मासे, कांदा, फोडणी वगैरे, तेल आणि हेच चिंच थोडी.
हां हां हां. हळदीची पानं बी काय घातलात त्याच्यात?
कधी पण नाही घालू असं, नाही घालू असं.
नाही घालत.
हो आहे, असं हो घ्या, हो घ्या.
कसले मासे होते?
काढी
शा, तुम्ही तर एकदम ह्याच केला ना.
<laughs> घ्या.
काडी, काडीचो मासो मस्त केला, भारी.
तुमका हे द्या.
7 कॅपाचे घावणे.
घावणे, सात खात्याचे घावणे. हो.
ही चटणी कसली?
इरडाची.
हिरड्याची. आणि ह्या हिरड्याची कढी,
ती इरडाचीच कढी केली. त्याच्यात तिरपळ घातलं.
तिरफळ घालून केलेला.
कढी हो.
जुन्या परंपरेत ना पेजेबरोबर खोबरा, वालीची भाजी जास्त करून, केळफुलाची भाजी, बाकीची भाजी अशी आहे म्हणजे पारंपरिक अशी आहे.
बरोबर. हां, बरोबर. आणि आणि सुकाट बिकाट. हां, सुका बांगडा.
हा सुको बांगडो.
आणि नाचणीचे शिरवळे आणि नारळाचा रस.
हे शिरवाळे असे लांब कसे योग नाही,
ते आमचं घर लांब आहे ना, ते डब्यातनं आणले, त्याच्यामुळे ते तसे झाले.
त्याच्यामुळे ह्या झाले, नाहीतर असे लांब शिरवाळे येतील.
हो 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 हो.
हां. रोग झालो जो आजकाल शहरांच्या जीवनशैलीकडे आपण वळल्यामुळे आता हे रोग सुद्धा गावातल्या लोकांका होऊक लागलेले असत. ह्याचा बेसिक कारण जर काय असत तर कोकणातली माणसं सगळ्यात जास्त जर काय खात असतील तर तो असत भात आणि भाताचे पदार्थ. आत्ता जे काय इकडे डिशेस होते त्याच्यात 80% भात होतो. तुम्ही बघितलात ना, भाकरीपासून ते अगदी त्या सतूपासून, माका वाटतं आंबील पण कोणीतरी केलेला त्या नाचण्याचा होता फक्त, आणि उकडो भात होतो, उकड्या तांदळाची पेज होती. म्हणजे 80% गोष्टी म्हणजे जे असत ते आपण भाताचे खातो. आणि मुळात आत्ता आपण खात असलेलो भात ह्यो रासायनिक खतान वापरून तयार केलेलो भात असा, जो कदाचित आपण करूही नसू, पण आपण जो आज रेशनचो जो काय तांदूळ घेतो किंवा जो काय बाजारात आपण जी मोठमोठी नावं ऐकतो, म्हणजे बासमती तांदूळ कसो लागतं तो आम्ही बघलो तरी काय, तरी आम्ही तो घेतो, बरोबर ना? काय तर त्याका वास हा म्हणून. व्हाईट पॉलिश राईस म्हणजे चांगलो राईस ही मुळात आधी आपली अंधश्रद्धा असा.
भाताच्या वरती असलेलो करडेपणा जो असा, त्याच्यावरती असलेलो ब्राऊन किंवा जो रेड राईस म्हणून आज बाजारात जर तुम्ही गेलात तर मॉलमध्ये ह्यो रेड राईस अधिक किमतीक विकलो जाता. आणि जो आपण उकडो भात म्हणतो त्याका इंग्रजीत म्हणतात पॅराबॉइल्ड राईस. म्हणजे उकड्या भाताची एक वेगळी प्रोसिजर आहे. तो मोठ्या हांड्यात आपण त्याका उकडतो, त्याका परत सुकयतो आणि तो पण डायरेक्ट सन हिटिंग नाही, त्याका आपण शेडमध्ये म्हणजे सावलीत आपण माटवाखाली त्याका सुकयतो. आणि ह्या सगळा होत असताना पूर्वी जर तुम्ही विचार करा, एक बारीकशी गोष्ट सांगते तुमका, कदाचित ती अतिशयोक्ती वाटत. मुद्दो ह्यो आहे की आपल्या सवयींवरती, आपल्या गरजांवरती जर आपण कंट्रोल ठेवूक नाही तर आपला मानसिक आरोग्य पण चांगलं राहणार नाही. मुळात याचं कारण असं आहे की आजकाल काय झाला, लोकांका इझी मनीची सवय लागलेली आहे. ही संपूर्ण प्रोसेस मी जी काही तुमका सांगते, अन्न निर्मितीची प्रक्रिया आणि त्याच्यातलं जे जीवन आहे ना, ह्या एक खूप छान जीवन आहे. जगातलं माका सगळ्याच गोष्टी हव्या असा जर तुमका वाटत असत तर तो चुकीचा, कारण तुमच्या कोकणात जा ना तर जगातल्या माणसांकडे नाही आहे, एवढं लक्षात ठेवा.